आपण बघतोय इकडे आघाडीत देखील काही फारसं वेगळं चित्र या क्षणाला दिसत नाहीये. राष्ट्रवादीनं काँग्रेसला पुन्हा एकदा जोरात इशारा दिलाय. दोन दिवसांचा अल्टिमेटम संपायला काही तासांचाच अवधी आता शिल्लक आहे असं सांगतायत प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे. तर काँग्रेसनं स्वबळाची भूमिका घेतली तर राष्ट्रवादीची देखील पूर्ण तयारी आहे, आम्ही सज्ज आहोत असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. आमचा एकशे चव्वेचाळीस जागांचा प्रस्ताव मान्य नसल्याचं काँग्रेसनं कळवलंय, पण तरीही सन्मानजनक आघाडी व्हावी या मताचे आम्ही आहोत असंही अजितदादा म्हणतायत. दोन हजार चार प्रमाणे सर्वाधिक जागा आम्हाला मिळाल्या तर मुख्यमंत्री राष्ट्रवादीचाच असेल असं अप्रत्यक्ष सांगताना अजित पवार यांनी दोन हजार चार ची चूक पुन्हा करणार नाही आणि होऊ देणार नाही असं जाहीर केलंय. त्यामुळे आघाडीमध्ये शह काटशहाचं हे राजकारण आता चांगलंच रंगलंय असं दिसतंय.
दोन हजार चार सारखी परिस्थिती आली तर शरद पवारांनी जर का वेगळा विचार मांडला तुमच्या पुढे तर तुम्ही मुख्यमंत्री पदावर दावा ठोकणार.
त्याच्यामध्ये आम्ही सगळे एकत्र बसून मागं जे काही झालेलं आहे त्याची पुनरावृत्ती होणार नाही याबद्दलची खबरदारी आशिषजी आम्ही नक्की घेऊ.
यानंतर या इलेक्शन स्पेशल कार्यक्रमात एक छोटासा ब्रेक घेऊन भेटणार आहोत. पहा फक्त आयबीएन लोकमत.